नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? बरेच असाल सर्वजण. तर आज खूपच महत्त्वाचा पॉईंट आहे. कसं आहे माहिती का, माणसांना जेवढी किंमत नाही ना तेवढी भांड्यांना किंमत आहे. आणि पाठीमागं तुम्ही बघताय माझ्या सासूबाईंचा फोटो आहे. तर आमच्या सासूबाई मालेगावमध्ये जेव्हा आले ना ते त्यांना पंचेचाळीस वर्ष झाले मालेगावला आले ते. पण पंचेचाळीस वर्ष अगोदर जेव्हा त्यांनी मालेगावमध्ये पहिल्यांदा ते आले ना तर त्यांच्याकडं दोन भांडेसुद्धा नव्हते. मग आज इतके भांडे घेतलेले आहे ना माझ्या सासूने की तुम्हाला म्हणजे सांगणार ना तो विश्वास नाही होणार त्या गोष्टीवर. ते सासूबाईंनी म्हणजे बोलतात ना, प्रत्येक माणसामध्ये ना जिद्द असली पाहिजे की नाही आपल्याला ही गोष्ट करायची आहे आणि करूनच दाखवायची आहे. तर आमच्या सासूची जिद्द अशी होती की म्हणजे लोकांच्या घरी चहा वगैरे प्यायला जेव्हा आमंत्रण द्यायचे ना आजूबाजूचे, तर माझी सासू जायची आणि चहा वगैरे प्यायला बसले का सासूचं माझ्या फक्त डोक्यात एकच असायचा विषय. कारण ते जेव्हा मालेगावमध्ये आले ना त्यांच्याकडं फक्त मोजकं म्हणजे जेवणाची थाटी वगैरे गल्लस काहीच नव्हतं, फक्त एक लोखंडाची पेटी आणि दोन चार वस्तू असे ते मालेगावमध्ये आले होते. तर मला सांगायचं काय म्हणजे मग जेव्हा माझी सासू लोकांच्या घरी चहा प्यायला जायची ना तेव्हा माझ्या सासूला असं वाटायचं की नाही आपण आता आलो आहे ना मालेगावमध्ये तर आपल्यालाही इतकेच भांडे आपल्या घरामध्ये असले पाहिजे आणि एक भांडं कोणाजवळ मागायला जाण्याची वेळ येता कामा नये. तर बोलतात ना तेव्हा तर माझ्या सासऱ्यांचा पगार फक्त तीनशे रुपये पेमेंट होता माझ्या सासऱ्यांना. आणि तीनशे रुपये तुम्हाला सांगू आजच्या काळामध्ये तीनशे रुपये काहीच नाही आहे, पण त्या वे त्या काळामध्ये तीनशे रुपये खूप होते. त्या तीनशे रुपयामध्ये पण दीडशे रुपये माझे सासरे आईवडिलांना पाठवायचे <laughs> आणि दीडशे रुपये फक्त माझ्या सासूच्या हातात यायचे. तर तुम्ही विचार करा त्या दीडशे रुपयामध्ये माझी सासू घर पण चालवायची आणि एक एक भांडं पण विकत घ्यायची महिन्याला. म्हणजे विचार करा आजच्या परिस्थितीमध्ये असं कोणी म्हणजे शक्यता करतच नाही लवकर. <laughs> काहीतरी समजदार सुना आहेत त्या त्याग करतात आणि घेणारे घेतात, पण गरज असली जर नाही आपल्याकडे भांडे तर घ्यावंच लागतं. पण माझ्या सासूने इतके भांडे घेऊन ठेवले ना की एक भांडं कोणाच्या दारात मागायला जायची गरज नाही आहे. आणि मला खरंच म्हणजे जेव्हाही मी घरामध्ये साफसफाई करताना आम्ही भांडे घासायला जेव्हाही बसते ना मी घरातले, तर मला त्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही की नाही हे भांडे म्हणजे त्यांनी कसे घेतले. आणि एक एक भांडं घेतल्याच्या नंतर आमचे सासरे महिनाभर त्यांना बडबड करायचे, महिनाभर. एक भांडा घेतला, एक डबा घेतला का महिनाभर दिवस रात्र त्यांना बडबड राहायची माझ्या सासूंना. पण तरी माझ्या सासूने कधी म्हणजे असं हे नाही केलं की नाही आता हे खूप बोलताय मग आपण भांडे घ्यायचेच नाही, काय गरज आहे, असा विचार त्यांनी कधी केलाच नाही. फक्त त्यांची जिद्द होती की नाही आपल्याला घरामध्ये एवढा संसार घ्यायचाच आहे आणि त्यांनी जिद्दीने म्हणजे करूनच दाखवलं. आणि इतके भांडे घेतले ना की तुम्हाला ते भांडे मी एखाद दिवशी पूर्ण व्हिडिओ काढून नक्कीच तो व्हिडिओ भांड्यांचा दाखवणार आहे.
कारण खूपच बोलत ना ते कैरी वगैरे लोणचं वगैरे बनवण्यासाठी आपण कैरीला अडकित्ता वापरतो. आज आम्हाला इथे येऊन पंधरा सोळा वर्ष झाले पुष्पाताई हिरेनगरमध्ये. तर तुम्हाला सांगायला आवडेल एक मला, तर एक अडकित्ता आहे आमच्याकडं कैरी कापायचं, तर तो अडकित्ता पूर्ण आमचा पुष्पाताई हिरेनगर वापरतो. बोला, कोणाकडंच नाही आहे तो अडकित्ता. म्हणजे मग विचार करा, त्यांनी जिद्द केली. मग प्रत्येक माणसाने असं आपल्या आयुष्यामध्ये जिद्द केलीच पाहिजे. आणि म्हणजे फक्त बोलायचं नाही, तुम्ही करून दाखवा जिद्दीने. याच्यासाठी मला आज मला असं वाटलं की नेहमी मी आई वडिलांवरून व्हिडिओ टाकतच राहते, पण मला आज असं वाटलं नेहमी मी भांडे घासते ना तर मला सासूची आठवण येतेच की नाही त्यांनी खूप कष्टाने आणि खूप म्हणजे खूपच याच्याने ती भांडे संसार म्हणजे एवढा गोळा केलेला आहे त्यांनी, आणि आज ते नाही आहे. ते पण मला खूप वाईट वाटतं की नाही त्यांनी एवढं हे केलं. आणि मला तर भांड्यावरून खूप बोलायचे ते, आणि त्यावेळेस मला त्यांच्या बोलण्याचा अर्थ कळत नव्हता की आपली सासू आपल्याला कशाला बोलते एवढं. <laughs> मला राग यायचा त्या गोष्टीचा. पण आज मला त्याचं महत्त्व कळतं की नाही त्यांनी जे मेहनतीने एवढा संसार उभा केला आहे, तर मला तर सगळं आयतं मायतं भा म्हणजे भांडे वगैरे भेटलेले आहे. मला माझ्या आईने काही भांडे वगैरे दिले नाही आहे. जे खरं आहे मी तेच सांगणार आहे, दिलेच नाही. आणि बरं झालं आईने दिले नाही आहे, <laughs> कारण आईने भांडे दिले असते ना तर मला दोन दिवस लागले असते भांडे घ्या म्हणजे घासत बसायला, दोन दिवस भांडे घासत बसले असते. आणि सासूनेच इतके भांडे घेऊन ठेवले ना की सकाळी भांडे घासायला बसावं ना तर संध्याकाळी पाच सहा वाजून जातं ते भांडे घासता घासता. आणि नक्की तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला आजचा, कविता शेजवळ ब्लॉग कसा वाटला तुम्हाला आज, नक्कीच मला कमेंट करून सांगा. कारण मला आज म्हणजे बोलताना खरंच मला हसू पण येते, पण मला खरंच जेव्हाही मी भांडे घासायला बसते ना तर मला सासूचे म्हणजे खरंच आठवण येते की नाही त्यांनी खूप कष्टाने म्हणजे भांडे गोळा केलेले आहे. आणि नवीन नवीन मला म्हणजे एक सवय होती की माहीत नव्हतं ना <laughs> एवढे भांडे मी कधी बघितलेच नव्हते. <laughs> मुंबई सिटीमध्ये कसं एकच रूम राहतं, मोजके चार भांडे राहतात. पण सासरे आल्यानंतर मी इतके भांडे बघून ना मला शॉकच बसला होता. बापरे म्हटलं हे किती वेळ लागत असेल इतके भांडे घासायला. पण आज मला काहीच वाटत नाही त्या भांड्यांचं. पण नवीन नवीन थोडं मला प्रॉब्लेम वाटायचं की खूपच जास्त भांडे घेतले सासूबाईंनी. पण मला एक गोष्ट म्हणजे आज पटली की सासूने इतके भांडे घेऊन ठेवले आणि प्रत्येक गोष्ट सासूने घेऊन ठेवली की कोणाकडे एक भांडं म्हणा, पापडाची मशीन वगैरे काहीच काहीच कोणाकडे मागायला जायची गरज पडत नाही मला. कोणाच्या दारात जायची गरजच ठेवली नाही आहे सासूबाईंनी आमच्या. तर खरंच तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्कीच आजचा ब्लॉग खूपच लॉंग झालेला आहे आणि नेक्स्ट वेळेस खरंच तुम्हाला मी आमच्या भांड्यांचा पण एक व्हिडिओ बनवून नक्कीच दाखवणार आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की मला लाईक कमेंट करून सांगा.